नमस्कार फ्रेंड्स, ज्योतिबाई स्टोरी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या आपल्या कथेचं नाव आहे बाप. तर नमस्कार फ्रेंड्स, आज आपण ऐकणार आहोत अशा आईची कथा जिने बापाच्या जागी उभी राहून आपल्या तीन मुलांचं आयुष्य घडवलं. चार पाच वर्षांची लहान मुलं असताना घरात आधार देणारा कोणी नाही, पण ही आई डगमगली नाही. रात्रंदिवस कष्ट करून तिने मुलांना शिक्षण दिलं, लग्न केलं आणि स्वतःच्या कष्टावर त्यांचं भविष्य घडवलं. ही फक्त एका कुटुंबाची गोष्ट नाही, तर ही आहे हजारो घरांची गोष्ट, जिथे प्रेम, त्याग आणि जिद्द याने नात्यांचं छत्र बनतं. चला तर मग ऐकूया बाप ही हृदयस्पर्शी कथा. चला तर मग कथेला सुरुवात करूया. गावातल्या एका छोट्याशा घरात एक कुटुंब राहत होतं. घर कौलारू होतं, भिंतीवर चुना खरडलेला, पण त्या भिंतींच्या आत एक स्वप्न राहत होतं. मुलं शिकतील, मोठी होतील, आपलं आयुष्य सुधारतील. त्या घरात आई, दोन मुली आणि एक छोटासा चार वर्षांचा मुलगा होता. पण या घराला आधार देणारा खांब त्यांचे वडील ते काही महिन्यांपूर्वीच अचानक आजारपणामुळे गेले होते. घराच्या अंगणात अजूनही ते बसायचे बाकडा होता, पण आता तिथे फक्त शांत वारा आणि आठवणी होत्या. चार पाच वर्षांची मुलं वडिलांच्या छत्राखाली लपून सुरक्षित वाटतात, पण या तिघांना लहान वयातच आकाशाने उघडं टाकलं होतं. आईचं त्यांचं छत्र आईच त्यांचं छत्र बनली होती, पण तिचे खांदे थकलेले होते. तरी ती जाणून होती, जर तीच ढासळली तर घराचं सगळं तुटून जाईल. आई सकाळी पहाटे उठायची, अंगणात पाणी शिंपडून हातातला जुना झाडू घेऊन घर झाडून काढायची. मग पोटात अर्धवट अन्न घेऊन लोकांच्या घरात मजुरीला जायची. कुणाचं धान्य निवडायचं, कुणाचं पीक काढायचं, तर कुणाची धुनी भांडी घासायची. ती दिवसभर कष्ट करून संध्याकाळी घरी यायची. हातावरच्या खरचट्यांना आणि पायावरच्या जखमांना पाणी लावायची, पण चेहऱ्यावर मात्र हसू ठेवायची, कारण तिला माहीत होतं तिच्या चेहऱ्यावरचा थकवा मुलांच्या मनात भीती निर्माण करेल. तिचा संसार, तिची स्वप्न आता फक्त मुलांच्या शिक्षणाभोवती फिरत होती. बाप नाही पण आई आहे हा विचार ती रोज स्वतःला आठवण करून द्यायची. मोठी मुलगी दहावीला होती. तिच्या शाळेत तिचं हुशारीसाठी कौतुक व्हायचं, पण काही मुलं, काही लोक पाठीमागे कुजबूज करायचे. हिचा बाप नाही, कुठला आधार आहे हिला, हे शब्द तिच्या मनाला बोचायचे. ती शाळेतून घरी येताना डोळ्यात पाणी दाबून ठेवायची. आईसमोर काही बोलायची नाही. दुसरी मुलगी आठवीत होती. तिच्यासोबतही असं होत होतं. वडील नसल्यामुळे काही लोकांच्या नजरेत त्यांचं महत्त्व कमी होतं, पण आई मात्र मुलींना नेहमी सांगायची, लोक काय बोलतात याकडे लक्ष देऊ नका, शिकून मोठं व्हा, तुमचं शिक्षणच तुमचा बाप आहे. घरातला लहान भाऊ अजून चार पाच वर्षांचा, वडिलांच्या चेहऱ्याचं पूर्ण स्मरणही करू शकत नव्हता. त्याला फक्त एवढंच माहीत होतं, इतर मुलांच्या बापासारखा एक माणूस त्यांच्या घरी आता नाही.
त्याला शाळेत नेता आणता आई त्याला सायकलवरून घेऊन जायची. इतर मुलांच्या बाबांचे हात धरून जाण्याचं दृश्य पाहून त्याच्या डोळ्यात कुतूहल यायचं. आपले बाबा कुठे आहेत? आई त्यावेळी डोळे पुसून म्हणायची, बाळा, तुझे बाबा देवाघरी आहेत, तुझ्यावर लक्ष ठेवतायत. पण त्या वाक्यामागचं दुःख ती एकटीच मनात साठवून ठेवायची. आर्थिक परिस्थिती एवढी कठीण होती की महिन्याच्या शेवटी घरात दोन वेळचं जेवणही निभावणं कठीण व्हायचं. आई रात्री उशिरा जुनी कपडे शिवायची, कुणाच्या साडीचा फोल्ड करून द्यायची. जे काही काम मिळेल ते ती करायची. मुलांच्या वह्या पुस्तकांसाठी पैसे साठवण्यासाठी ती स्वतः नवीन कपडे घ्यायची नाही. गावात सण आला तरी मुलांना कपडे घालायचे, पण स्वतः मात्र ती जुनेच घालायची. मुली तिच्याकडे बघून विचारायच्या, आई, तू नवीन का घेत नाहीस? ती हसून म्हणायची, तुम्ही माझा सण आहात ग. आईच्या कष्टाचं ओझं दिवसेंदिवस वाढत होतं. गावात पीक कमी येणं, मजुरीचं काम कमी होणं यामुळे तिच्या डोक्यांवर पैशांचं संकट येत सतत असायचं. कधी कधी रात्री उशिरा ती स्वयंपाकघरात बसून ताटातला उरलेला भाकरीचा तुकडा खायची. आई मुलांसाठी दूध भात घेऊन ठेवायची. मुलींना जाणवायचं, पण त्या शांत बसायच्या, कारण त्यांना माहीत होतं आईशी जास्त विचारपूस केली तर तिचे डोळे पाणावतील. लहान भाऊ आईच्या मांडीवर डोकं ठेवून झोपायचा आणि आई त्याला हळुवारपणे डोक्यावरून हात फिरवायची. ती त्या हाताने जणू सांगत असायची, बाप नाही पण तुझी आई तुझा बाप दोन्ही आहे. शाळेत मुलींची हुशारी सगळ्यांना ठाऊक होती. शिक्षक त्यांचं कौतुक करायचे, पण काही वेळा शाळेबाहेर पाण्यात काटे रुतवणारे शब्द ऐकू यायचे. ह्याचं काय होणार, बापच नाही, भविष्यात कुठला आधार, असे प्रश्न ऐकून मुलीचं मन कोसळायचं. पण घरी आल्यावर त्या आईसमोर तसं काही दाखवायच्या नाही. रात्री अभ्यास करताना दिव्याच्या पिवळसर प्रकाशात त्या डोळे पुसत वही उघडायच्या. त्यांना माहीत होतं, शिक्षणच त्या सगळ्या टोमण्यांचं उत्तर आहे. आईला मुलांच्या शाळेचा फीचा हप्ता भरायचा होता, पण त्या महिन्यात काम कमी मिळालं होतं. गावातल्या एका मोठ्या घरात लग्नाची तयारी चालू होती. आईने तिथे चार दिवस लग्नाचं काम केलं. भांडी घासणं, पाणी भरणं, झाडू मारणं सगळं ती न थकता करत राहिली. लोक नाचत होते, गाणी चालू होती, पण तिच्या मनात फक्त एकच गाणं होतं, माझ्या मुलांचं उद्या उज्ज्वल असावं. त्या चार दिवसांच्या मेहनतीचे पैसे मिळाल्यावर तिने थेट शाळेत जाऊन फी भरली. दिवस जात होते, मुली मोठ्या होत होत्या. मोठ्या मुलीला बारावीत गावात पहिला क्रमांक मिळाला. शाळेत पारितोषिक वितरण सोहळा झाला. तेव्हा मंचावरून तिने माईकवर म्हटलं, हा पुरस्कार माझ्या आईसाठी आहे, जी माझ्यासाठी आई आणि बाप दोन्ही आहे. त्या क्षणी आईच्या डोळ्यात अश्रू होते, पण ते अश्रू दुःखाचे नव्हते, तर ते जिद्दीचे आणि अभिमानाचे होते. मोठ्या मुलीचं कॉलेजला जाणं आलं. गावापासून कॉलेज शहरात होतं. प्रवासासाठी पैसे लागणार होते. आईने आपल्या लग्नात मिळालेला एकमेव सोन्याचा गजरा विकला. तो गजरा तिच्या आठवणींचा होता, पण मुलीच्या भविष्य भविष्यासाठी तिने क्षणाचाही विचार केला नाही. तिने स्वतःच्या मनाला समजावलं, सोनं पुन्हा मिळू शकतं, पण मुलांचं शिक्षण पुन्हा मिळणार नाही. शहरात कॉलेज सुरू झाल्यावर मोठ्या मुलीचं आयुष्य पूर्ण बदललं. तिथे तिला नवीन लोक, नवीन वातावरण मिळालं. पण आईच्या कष्टाची जाणीव तिच्या मनातून कधीच गेली नाही. ती बसने कॉलेजला जाताना खिडकीतून बाहेर पाहत असताना आईचं थकलेलं हसू तिच्या डोळ्यासमोर यायचं. वर्गात मित्रमैत्रिणी कॅन्टीनमध्ये जात, महागडी पुस्तकं विकत घ्यायचे, पण ती मात्र आपलं जेवण डब्यातूनच करायची आणि पुस्तकं सेकंड हँड दुकानातूनच घ्यायची, कारण तिला माहीत होतं एक एक रुपया आईसाठी किती महत्त्वाचा आहे. दरम्यान लहान भाऊ आता पाचवीत गेला होता. त्याचा अभ्यास ठीक होता, पण तिच्या डोक्यात अजूनही बाबा या शब्दाची रिकामी जागा होती. शाळेतल्या पॅरेंट्स मीटिंगला जेव्हा इतर मुलांचे वडील येत, तेव्हा तो शांत बसून जमिनीवर बोटाने रेषा काढायचा. आई त्याच्यासाठीही वडिलांचं काम करत होती. शाळेत जाऊन शिक्षकांशी बोलणं, गृहपाठाची तपासणी करणं आणि त्याला खेळायला मैदानावर नेणं. आईने कधीच त्याला जाणवू दिलं नाही की तो इतरांपेक्षा वेगळा आहे. पण समाज मात्र कधी कधी त्याला ते दाखवून द्यायचा. दुसऱ्या मुलीचंही शिक्षण जोमात सुरू होतं. ती दहावीला असताना गावात वार्षिक स्नेहसंमेलन झालं. तिने एक नाट्यप्रयोगात वडिलांची भूमिका साकारली. पांढरी टोपी, खादी खादीचा शर्ट आणि एक जिद्दीचा संवाद. मंचावर ती वाक्य बोलताना, "माझ्या मुलांसाठी मी काहीही करेन." आईचा घसा दाटून आला. त्या भूमिकेत तिने स्वतःच्या घराचं वास्तव साकारलं होतं. आईचं आरोग्य मात्र दिवसेंदिवस ढासळत होतं. सततचा कष्टाचा ताण, अपुरा आहार आणि विश्रांतीचा अभाव यामुळे तिला अंगदुखी, ताप आणि कमजोरी सतावत होती. पण तिने कधीच बिछाण्यावर पडून दिवस घालवले नाहीत. तिच्या मते जोपर्यंत मुलं स्वावलंबी होत नाहीत तोपर्यंत तिला थांबायचं नव्हतं. मुली कितीही सांगायच्या, आई थोडं विश्रांती घे, तरी ती हसून म्हणायची, तुमचं भविष्य माझी विश्रांती आहे. मोठ्या मुलीचं पदवीचं शिक्षण पूर्ण झालं. कॉलेजच्या शेवटच्या दिवशी तिनं कॅम्पस इंटरव्ह्यू झालं आणि तिला शहरात नोकरी मिळाली. ही बातमी ती आईला सांगायला आली तेव्हा आई अंगणात रानभाज्या निवडत बसली होती. मुलीचं नोकरीचं पत्र तिच्या हातात होतं. आईने ते वाचलं आणि तिचे डोळे भरून आले आणि ती फक्त एवढंच म्हणाली, आज तुझ्या बापाला खूप आनंद झाला असता. त्या क्षणी घराच्या भिंतीवर जणू वडिलांचं शांत स्मित उमटलं. मोठ्या मुलीच्या पगारातून घरात पहिल्यांदा स्थैर्य आलं. घरातल्या मातीच्या मजल्यावर सिमेंट टाकलं गेलं. गळणाऱ्या छपराला कौल बसवले गेले आणि आईसाठी एक आरामाची खुर्ची आणली गेली. पण आईला त्या खुर्चीत बसून आराम करायला जास्त वेळ मिळत नव्हता, कारण आता तिचं लक्ष दुसऱ्या मुलीच्या कॉलेजवर होतं. दुसऱ्या मुलीचंही शिक्षण पूर्ण होऊन तिला देखील शहरात नोकरी मिळाली. आता घरात दोन पगार येऊ लागले. लहान भाऊ दहावीत गेला होता आणि त्याचा अभ्यासही छान चालू होता. गावातल्या लोकांनी जे कधी टोमणे मारायचे ते आता कौतुक करू लागले होते. पण आई मात्र नम्रपणे सगळं ऐकून शांत राहायची. तिच्यासाठी कौतुकाचं खरं मोजमाप हे होतं, मुलं स्वावलंबी झाली आणि एकमेकांच्या पाठीशी उभी राहिली की ती जिंकली. आता मोठ्या मुलीचं लग्न ठरलं. वर चांगला, सुशिक्षित आणि मुलीला मान देणारा होता. लग्नाच्या तयारीत आईला सतत वडिलांची आठवण येत होती. आज तो असता तर माझ्यासोबत हे सगळं करताना किती आनंद झाला असता, हा विचार तिच्या मनात येत होता.
पण ती डोळ्यातलं पाणी पुसून हसत हसत तयारी करत होती. लग्नाचा दिवस आला. मुलगी नवऱ्यासोबत मंडपात बसली तेव्हा आईच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मंडपातली लोक म्हणत होती, ही बाई खरंच देवी आहे, जिने मुलांना एकटीने मोठं केलं. वडिलांशिवाय वाढलेल्या त्या मुलीने आता आपलं नवं आयुष्य सुरू केलं होतं. पण तिच्या हृदयात कायम आईचं स्थान बापासारखंच होतं. लहान भावानेही बारावी पूर्ण केली होती. त्याला शहरात इंजिनिअरिंग कॉलेज मिळालं. बहिणीच्या पाठिंब्यामुळे आणि आईच्या आशीर्वादामुळे त्यांचंही शिक्षण चालू झालं. त्याच्या मनात एकच ध्येय होतं, आईला आता एक दिवसही कष्ट करू द्यायचे नाही. तो रात्री उशिरा अभ्यास करताना वडिलांचा फोटो समोर ठेवायचा आणि मनात म्हणायचा, बाबा, मी तुमचं अपूर्ण स्वप्न पूर्ण करणार. दुसऱ्या मुलीचंही लग्न पार पडलं. आता घरात फक्त आई आणि लहान भाऊ राहिले होते. पण बहिणी प्रत्येक सणाला, प्रत्येक छोट्या प्रसंगाला आईला भेटायला यायच्या. आईच्या चेहऱ्यावर आता कष्टाऐवजी समाधानाची झळाळी होती. तिने आपलं आयुष्य त्यागात घालवलं होतं, पण त्या त्यागाचं फळ गोड होतं. लहान भावाचं शिक्षण पूर्ण झालं आणि त्यालाही चांगली नोकरी मिळाली. पहिला पगार मिळताच तो आईसमोर बसला आणि तिला एक छोटंसं सोन्याचं मंगळसूत्र दिलं. आईच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. हे त्या गजऱ्याचं उत्तर आहे का? ती हसत म्हणाली. त्याला आठवलं, कधी काळी त्याच्या कॉलेजसाठी आईने सोन्याचा गजरा विकला होता. आता घरात पुन्हा हसणं, गाणी आणि समाधान होतं. गावातली मुलं त्या घराकडे बोट दाखवून म्हणायची, ही ती बाई आहे जिने बाप नसतानाही तीन मुलांचं आयुष्य उंचावलं. मुली आणि मुलगा एकत्र येऊन ठरवलं, आता आईला जग दाखवायचं. त्यांनी तिला पुणे, मुंबई आणि शेवटी ती नेहमी स्वप्नात पाहायची ती पंढरपूर वारी घडवून आणली. पंढरपूरच्या वारीत विठ्ठलाच्या पायाशी बसून आई म्हणाली, देवा, आता माझ्याकडे मागायला काही उरलं नाही. माझी मुलं, माझा बाप, माझा संसार, माझं सगळं काही आहेत. त्या क्षणी तिच्या चेहऱ्यावर इतकं समाधान होतं की गावात परतल्यावरही लोक म्हणत होते, आईच्या चेहऱ्यावर देवाचं तेज आहे. वर्षानुवर्ष गेले, आईचं आरोग्य आता कमकुवत झालं होतं. एक दिवशी ती शांतपणे झोपेतच देवाघरी गेली. तिच्या अंतिम यात्रेत संपूर्ण गाव उभं होतं. लोक एकच बोलत होते, ही खरी प्रेरणा आहे. बाप नसतानाही बापासारखी उभी राहिलेली आई. मुलांनी तिचा फोटो घरातल्या मुख्य भिंतीवर लावला आणि रोज तिच्या पायाशी फूल ठेवलं. मोठी मुलगी म्हणाली, आपल्याकडे बाबा नव्हते, पण आपण आईच्या रूपात बाप पाहिला. दुसरी मुलगी म्हणाली, आई म्हणजे फक्त जन्म देणारी नसते, तर ती आयुष्य घडवणारी असते. लहान भाऊ म्हणाला, बाप नाही म्हणून आपण हरलो नाही, कारण आपल्याकडे बापाच्या जागी एक आई होती. गावात आता ही कथा पिढ्यानपिढ्या सांगितली जाते. बाप नसतानाही शिक्षण, जिद्द आणि प्रेमाने घर उभं राहू शकतं. अनेक तरुण तरुणी जे वडिलांशिवाय वाढले होते, त्यांनी या कथेपासून प्रेरणा घेतली. आईच्या नावाने गावात एक लहानशा वाचनालयाची स्थापना झाली, जे मुलांना मोफत शिक्षण देतं. ही कथा केवळ एका कुटुंबाची नव्हती, तर त्या सगळ्यांची होती ज्यांनी आयुष्यातील संकटांना न जुमानता लढा दिला. ही कथा सांगते, बाप असो वा नसो, जर कुटुंबात एक जिद्दी माणूस असेल तर घर उभं राहतं आणि स्वप्न पूर्ण होतात. आज त्या घराच्या भिंतीवर दोन फोटो लटकत आहेत, वडिलांचा शांत प्रेमळ चेहरा आणि आईचा तेजस्वी समाधानी चेहरा. त्या दोन चेहऱ्यांकडे पाहून गावातलं प्रत्येक मूल जाणतं, आधार नसतो तो मिळवता येतो, पण जिद्द नसली तर काहीच मिळवता येत नाही. ही कथा इथे संपते, पण तिचं प्रेरणादायी पान कायम जिवंत राहील. कारण ही फक्त बाप नसलेल्या मुलांची गोष्ट नाही, तर ही त्या आईची गोष्ट आहे जिने बापाचा अभाव आपल्या प्रेम, त्याग आणि जिद्दीने भरून काढला. आणि हीच खरी शिकवण आहे, आयुष्यात वडील नसले तरी आईच्या रूपात बाप असू शकतो. तर फ्रेंड्स, बाप नसतं ही एक हकीकत आहे, पण जिद्द नसणं ही आपली चूक आहे. या कथेतील आईने दाखवून दिलं, बापाच्या जागीही माणूस उभा राहू शकतो, पण जर त्याच्यात प्रेम, त्याग आणि लढण्याची ताकद असेल. आपल्या आई वडिलांच्या कष्टाचं मोल आपण कधीच फेडू शकत नाही, पण त्यांना अभिमान वाटेल असं नक्कीच जगू शकतो. तर ही कथा जर तुमच्या मनाला भेटली असेल तर नक्की शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमच्या आई वडिलांबद्दलची आठवण लिहा. आणि हो, अशा छान छान कथा मी तुमच्यासाठी ज्योतिबाई स्टोरी या चॅनलवरती घेऊन येत राहील. तर फ्रेंड्स, अशाच नवनवीन आणि छान छान कथा ऐकण्यासाठी ज्योती स्टोरी ज्योतिबाई स्टोरी या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पुढील नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद. भेटूया अशाच एका नवीन कथेवर.